बांगलादेश येथे हिंदूंवरती होणाऱ्या प्रचंड अत्याचाराचा निषेध म्हणून उद्या नाशिकमध्ये विश्व हिंदू परिषद, त्याचप्रमाणे इस्कॉन मंदिर यांच्यातर्फे भव्य निषेध मोर्चा याचं आयोजन केलेलं आहे. मोर्चा जो आहे हा पंचमुखी हनुमान मंदिर, पंचवटी डेपो, हुतात्मा स्मारक इथपर्यंत आयोजित करण्यात आला आहे. या मोर्चाचा जो मार्ग आहे, पंचवटी डेपोसमोरील हनुमान मंदिर, चार हत्ती पूल, गजानन चौक, पाथरवट लेन, पंचवटी कारंजा, रविवार कारंजा, red cross, MG road, Mehar signal ते हुतात्मा स्मारक आहे. कृपया आपल्या इष्टमित्रांना आणि आपल्या ग्रुपमधील देखील हा संदेश पाठवावा आणि हजारो हिंदूंनी या मोर्चामध्ये सहभागी व्हावं असं आवाहन मी या निमित्ताने करत आहे. आणि बांगलादेशामध्ये ज्या गोष्टी घडत आहे, हिंदूंचं हित पाहिलं जात नाही, मंदिरं जाळली जात आहेत, अनेक संतांना कुठलीही कारणं न दाखवता अटक करण्यात येत आहे. आमच्या माय बहिणींचं त्या ठिकाणी अत्याचार हे सगळे घडायला सुरुवात झाली आहे आणि खूप मोठ्या प्रमाणावरती आपण हिंदूंनी आपली ताकद उद्या या ठिकाणी नाशिकमध्ये दाखवून द्यायची असं आवाहन मी या निमित्ताने करीत आहे. जय श्रीराम.